माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय 3. या अध्यायाची मांडणी एकूण 43 श्लोकांमध्ये केलेली आहे. तर पाहूयात आपण अध्याय 3 कर्मयोग. अर्जुन म्हणाला, देवा, कर्माहून बुद्धी ही श्रेष्ठ असे जर आपले मत आहे तर मग ह्या युद्धासारख्या अघोर कर्मामध्ये तरी मला का पाडता? ह्या संदिग्ध भाषणाने माझ्या बुद्धीला तू भ्रमात पाडल्यासारखे मात्र केलेस. ह्याकरिता ज्याच्या योगाने माझे कल्याण होईल असे निश्चयात्मक काय ते एकच सांग. हे निष्पाप अर्जुना, ह्या लोकी मोक्षप्राप्तीचे दोन मार्ग मी तुला पूर्वी अध्याय 2 श्लोक 39 मध्ये सांगितलेलं आहे. सांख्याची निष्ठा कर्मयोगामध्ये असते. केवळ कर्माचा प्रारंभ न करण्यानेच निष्कर्मता प्राप्त होत नाही आणि केवळ कर्माचा त्याग केल्यानेच मनुष्य सिद्धी यश मिळवतो असेही नाही. कारण कोणीही एक क्षणभर देखील कर्म केल्याशिवाय कधीच राहू शकत नाही. सर्व प्राणी प्रकृतीपासूनच उत्पन्न झाले असल्याने प्रकृतीच्या गुणांनी परतंत्र बनून कर्म करतात किंवा प्रकृतीच ते त्यांच्याकडून करवून घेते. कर्मेंद्रियांना दाबून मनात मात्र विषयांचे चिंतन करीत बसतो तो मूर्ख विषयलंपट होय, त्याला दांभिक असे म्हणतात. पण अर्जुना, जो मनापासून इंद्रियांना नीट आवरून आसक्ती सोडून कर्मेंद्रियाच्या योगाने कर्मे करतो तोच थोर होय. तुझे नेमलेले कर्म तू करच, कारण मुळीच कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे चांगले. मुळीच कर्म न केले तर तुझ्या शरीराचे देखील पोषण घडणार नाही. यज्ञाप्रित्यर्थखेरीज करून जे जे कर्म ते ते मनुष्याच्या बंधनास कारण होते. ह्याकरिता हे कौंतेया कुंतीपुत्रा, तूही आसक्ती सोडून यज्ञाकरिताच कर्म करीत जा. पूर्वी कल्पारंभी प्रजापती ब्रह्मदेव यज्ञासह म्हणजे उपासना धर्मासह प्रजा मानव प्राणी उत्पन्न करून म्हणाला, ह्या धर्माच्या योगाने तुम्ही आपली भरभराट करून घ्या. हा उपासना धर्मच तुम्हाला इष्ट कामप्रद इष्ट मनोरथ पूर्ण करणारा होईल. ह्याच्या योगाने तुम्ही देवांना संतुष्ट करा आणि देवही तुम्हाला संतोष देतील. ह्याप्रमाणे परस्परांना संतोष झाला म्हणजे तुमचे अत्यंत कल्याण होईल. त्या यज्ञाने देव तृप्त होऊन तुम्हाला इच्छा सुखोपभोग देतील.
त्यांनीच दिलेले त्यांनाच न देता जो सेवन करतो तो खरोखरच चोर होय. यज्ञ करून म्हणजे देवांना व समाजाला समर्पण करून शिल्लक राहिलेल्या भागाचे जे ग्रहण करतात ते सर्व पातकापासून मुक्त होतात. परंतु जे केवळ स्वतःकरिता स्वार्थबुद्धीनेच अन्न शिजवतात ते पातकी पापच भक्षण करतात. अन्नापासून प्राणी उत्पन्न होतात, पर्जन्यापासून अन्न उत्पन्न होते, यज्ञापासून पर्जन्य पडतो आणि कर्मापासून यज्ञाची उत्पत्ती होते. कर्म ब्रह्मापासून, सगुण ब्रह्मापासून उत्पन्न होते आणि सगुण ब्रह्म अक्षर म्हणजे नित्यतत्वापासून, सच्चिदानंद स्वरूपापासून प्रगट होतो. यावरून सर्वव्यापी परमेश्वरी तत्व यज्ञामध्ये उपास्य देवता रूपाने नेहमी असते हे लक्षात ठेव. अर्जुना, ह्याप्रमाणे चालत आलेले, परमेश्वराने सुरू केलेले हे सृष्टीचक्र जो पुढे चालवित नाही त्याचा जन्म पातकी, तो इंद्रिय सुखातच रममाण होणारा, त्यांचे जीवित केवळ व्यर्थ होय. जो मनुष्य आत्म्यामध्येच रममाण होतो, आत्मसुखामध्येच तृप्त असतो, आत्म्यामध्ये ज्याला संतोष वाटतो, त्याला मात्र काहीच कर्तव्य असत नाही. त्याने कर्म केले म्हणून काही लाभ नाही किंवा न केले म्हणून तोटाही नाही किंवा कोणत्याही प्राण्याकडून त्याला काही मिळवायचे नाही अशातलाही भाग नाही. ह्याकरिता तूही कर्तव्य कर्म असेल ते सदा सर्वदा निष्काम बुद्धीने कर. कारण जो पुरुष आसक्ती न धरता कर्म करतो तो उत्तम पदाला पोहोचतो. जनकादिकांना कर्मे करूनच उत्तम सिद्धी प्राप्त झाली. लोकांना सन्मार्ग लागावा एवढ्या दृष्टीने पाहिले तरीसुद्धा तुला कर्म करणेच योग्य आहे. कारण थोर मनुष्य जे जे करतो तेच इतर लोकही करीत असतात. तो ज्या ज्या मर्यादा घालून देतो त्याप्रमाणेच लोक वागत असतात. अर्जुना, ह्या त्रैलोक्यामध्ये मला काही एक कर्तव्य नाही, अमुक एक वस्तू मला मिळालेली नाही आणि ती मिळवायची आहे अशातलाही भाग नाही, तरी मी कर्म हे करतोच. कारण अर्जुना, क्वचित प्रसंगी जर मीच कर्मात दक्षपणे वागलो नाही, कर्तव्याविषयी दुर्लक्ष केले तर सारी माणसे माझ्याप्रमाणेच कर्माकडे दुर्लक्ष करतील अथवा मुळीच करणार नाहीत. जर मी कर्म केले नाही तर लोकांचा ऱ्हास होईल किंवा तेच मी भलत्याच मार्गाने करीन तरीसुद्धा लोक भ्रष्ट होतील. अर्जुना, अविद्वान म्हणजे सामान्य लोक फळाच्या इच्छेने आस्थापूर्वक कर्म करीत असतात. त्याप्रमाणे ज्याला लोकसंग्रहाचीच केवळ इच्छा उरलेली असते अशा फलाविषयी अनासक्त असलेल्या विद्वानाने म्हणजे स्थितप्रज्ञाने कर्तव्य कर्म आस्थापूर्वक केले पाहिजे.
कर्मामध्ये आसक्त असलेल्या अज्ञ सामान्य लोकांचा कर्माविषयी बुद्धिभेद म्हणजे गैरसमज विद्वानाने आपल्या निर्बंधक वर्तनाने उत्पन्न करू नये. योगयुक्त ज्ञानसंपन्न पुरुषाने सर्व कर्मे स्वतः उत्तम रीतीने आचरणात आणून जनतेला सन्मार्ग दाखवण्याकरिता सामान्य जनांकडून ती करविली पाहिजेत. म्हणजे स्वतःच्या उदाहरणाने त्यांची सत्कर्माचरणाकडे प्रवृत्ती वळविली पाहिजे. सर्व कर्मे प्रकृतीच्या सत्व, रज व तमोगुणाकडून केली जातात. असे असता मीपणाने ज्याचे अंतःकरण मूढ म्हणजे विचारहीन झालेले असते तो ह्या कर्माचा मीच कर्ता आहे असे मानतो. पण अर्जुना, जो खरा तत्ववेत्ता आहे तो गुण आणि कर्म ह्यांच्या विभागाचे खरे स्वरूप ओळखून इंद्रिये हीच आपापल्या विषयामध्ये वावरत असतात असे समजून कर्मामध्ये आसक्ती ठेवीत नाही. प्रवृत्तीच्या गुणांनी जे मूढ बनतात ते गुणांनी केलेल्या कर्माच्या ठिकाणी आसक्त होतात. अशा मंदबुद्धी व अल्पज्ञ लोकांच्या वाटेस सुज्ञाने कधीही जाऊ नये. शुद्ध बुद्धीने नियंत्रित केलेल्या अंतःकरणाच्या मनाच्या द्वारे इंद्रियांकडून घडणारी सर्व कर्मे मलाच, परमेश्वरालाच अर्पण करून फलाशारहित व ममताशून्य होऊन शोकमोहरहित होऊन शांत चित्ताने युद्ध कर. जे लोक ह्या माझ्या मतावर श्रद्धा ठेवून दोष न काढता त्याप्रमाणे चालतील ते सुद्धा कर्मापासून मुक्त होतील. जे ह्या माझ्या मताची निंदा करून त्याचे आचरण करीत नाहीत ते लोक ज्ञानविहीन, मूर्ख व चित्तभ्रष्ट झाले असे समज. ज्ञानी असला तरीसुद्धा आपल्या स्वभावाला अनुसरूनच वागत असतो. प्रत्येक प्राणी स्वभावाच्याच अधीन असतो, तेव्हा तेथे निग्रह तरी काय करणार? चांगल्या विषयांवर प्रीती करावी आणि वाईट विषयांचा द्वेष करावा हा इंद्रियाचा धर्मच आहे. ह्याकरिता प्रीती आणि द्वेष हेच शत्रू होत, त्यांचा कधीही होऊ नये. दुसऱ्याच्या धर्मापेक्षा आपला धर्म कसलाही असला तरी तोच कल्याणकारक होतो. आपल्या धर्मासाठी मृत्यू आला तरी उत्तम, पण दुसऱ्याचा धर्म अत्यंत अनर्थकारक होय. अर्जुन म्हणाला, कृष्णा, जीवाला विषयांची इच्छा नसूनही कोणाच्या प्रेरणेने जीव बलात्काराने ढकलल्याप्रमाणे पापाचरण करतो हे मला सांग. श्री भगवान म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न होणारा व प्रतिबंधामुळे क्रोधात रूपांतर होणारा हा काम उपभोगेच्छा अतिशय खादाड, कितीही उपभोग मिळाले तरी तृप्त न होणारा.
व महापातकी, सर्व दुःखांना व अनर्थांना कारणीभूत होणारा आहे. म्हणून ह्या कामक्रोधांना या लोकी तू वैरी समज. धुराने जसा अग्नी व्याप्त असतो, मळाने जसा आरसा झाकलेला असतो किंवा वारेने गर्भ जसा आच्छादलेला असतो, त्याप्रमाणे ह्याने कर्माने हे सर्व ज्ञान आच्छादून टाकलेले असते. हे कौंतेया, इंधनाने कधीही न विझणाऱ्या अग्निप्रमाणे उपभोगांनी कधीही शांत न होणाऱ्या व कामरूपी उपभोगतृष्णा हेच ज्याचे स्वरूप अशा ज्ञानी माणसाच्या वैऱ्याने ज्ञान, सद्विवेक आच्छादून टाकले आहे असे समज. इंद्रिये, मन आणि बुद्धी हे ह्याचे आश्रयस्थान असे म्हटलेले आहे. त्यांच्या साहाय्याने या प्राण्यांचे ज्ञान झाकून टाकून त्यांना मोहात पाडतो. ह्याकरिता अर्जुना, तू आधी इंद्रियांना आपल्या स्वाधीन करून घे आणि शास्त्रज्ञान व अनुभवज्ञान ह्यांचा नाश करून टाकणारा हा पापात्मा काम ह्याला मारून टाक. विषयापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ, इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ, मनापेक्षाही बुद्धी श्रेष्ठ, परंतु तो आत्मा बुद्धीहूनही श्रेष्ठ आहे असे श्रुती म्हणतात. असा तो आत्मा बुद्धीहूनही श्रेष्ठ आहे हे लक्षात आणून, ओळखून, आत्मज्ञानाने बुद्धी स्थिर करून ह्या जिंकण्यास कठीण अशा कामरूपी शत्रूला ठार कर. अंतःकरणात त्याला थारा देऊ नको. अर्जुना, आत्म्यानेच आत्म्याचे संयमन कर आणि अजिंक्य असा तो काम त्याला मारून टाक. ह्याप्रमाणे श्री भगवंतांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत कर्मयोगशास्त्राविषयीच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील कर्मप्रकरण या नावाचा तिसरा अध्याय समाप्त झाला. माऊलींनो, तुम्ही जर आध्यात्मिक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.